बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ जराही न वापरता तरीही परफेक्ट बाहेर आपल्याला गाड्यावर मिळतात ना कुरकुरीत कांदा भज्यांसारखी पालकाची भजी, ती करायची परफेक्ट ट्रिक इथं सांगणार आहे मी. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण परफेक्ट कांदा भज्यासारखी दिसणारी पालकाची भजी. आणि ही पालकाची भजी ज्यांना कोणाला तुम्ही खायला द्याल ना त्यांना अजिबात विश्वासच बसणार नाही की ही पालकाची भजी आहेत. जशी कांद्याची भजी कुरकुरीत असतात ना सेम तशीच ही पालकाची भजी होतात. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर त्यासाठी ना इथं एक जुडी मी पालक घेतलेला आहे आणि पालक न कापता पहिल्यांदा धुवून घ्यायचा आहे, कारण जी पालकाची पानं असतात ना यावर अगदी सूक्ष्म असे जंतू असतात आणि मी स्वतः ते पाहिलेले आहेत. त्यासाठी ही पालकाची पानं स्वच्छ कट करण्या अगोदर धुवून घेणार आहे आणि मग एकत्र जुळवून याला अगदी ओबडधोबड म्हणजे मोठवाडच कापून घ्यायची, अगदी बारीकसर कापत बसायची ही तर गरज नाहीये. तर बघू शकताय इथं मोठसर अशी कापून घेतलेली. आता इथं एक मी बाउल घेतलेला आहे आणि या बाउलमध्ये आपल्याला ही कट केलेली पालक काढून घ्यायची. आता पालक कट करून एका साईडला ठेवणार आहे, तर त्यासाठी पहिल्यांदा मिक्सरमध्ये मसाला करून घ्यायचा आहे. तर इथं 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्यांची सालपटं काढलेली नाहीयेत. जेव्हा कधी तुम्ही भजी बनवणार असाल आणि त्यामध्ये जर लसणाची पाकळी घालायची असेल तुम्हाला तर ती न सोलता घाला, त्यांनी टेस्ट खूप छान लागते. इथं 10-12 हिरवी मिरची आणि लाल मिरची एकत्र करून घेतली, आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि हे मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घ्यायचे. इथं उभा स्लाइस केलेला कांदा घेतलेला आहे. तर हा कांदा मी पाण्यामध्ये घालून ओलसर वगैरे केलेला नाहीये, फक्त कट करून घेतलाय आणि हा कांदा आपल्याला असा चुरगुळून म्हणजे मोकळा करून पालकामध्ये घालून घ्यायचा आहे. असा मोकळा करून पालकामध्ये घातला ना तर जी आपण भजी बनवतो ती मस्त कुरकुरीत होतात. आता इथं या 2 बटाटे आहेत ना सालपटं काढून घेतली होती मी, सालं काढली आणि मोठ्या किसणीने आहे ना किसून घेतली, पाण्यामध्ये एका साईडला ठेवली होती जेणेकरून आपण पालकामध्ये घालत असताना याचा रंग लालसर होणार नाही. अगदी पांढरा शुभ्र बटाट्याचा किस इथं तयार झालेला आहे. एक चमचा ओवा घेतलाय, हातावर क्रश करायचा आहे आणि मग यामध्ये घालायचा आहे, त्याने सुगंध खूप छान येतो भज्यांचा. आणि जो आपण मिक्सरमध्ये मसाला तयार केला होता तो मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. तसंच यामध्ये थोडंसं मी हळद घातलेली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बारीकसर चिरून ताजी गावरान कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आता हे मिक्स करत असताना आहे ना, मला हा बाउल थोडासा छोटा पडला, म्हणून मी काय केलं, मोठी कढई घेतली, जेणेकरून मला मिक्स करायला अगदी बरं पडेल. आणि जे पालकाचं पाणी असतं ना आणि आपण मीठ घातलं होतं, तर यामध्ये ना पाण्याचा जराही अंश घालायचा नाहीये. पालकाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचंय. आणि इथं बघा पालकाचं पाणी थोडंसं रिलीज व्हायला सुरुवात झालेली. तर इथं बेसन पीठ न घालता मी 1 कप भर आहे ना मक्याचं पीठ घातलेलं आहे. तर जी आपली गावरान मका असते ना, तर त्याचंच मिक्सरमध्ये दळून घेतलेले. मिक्सर नसेल तर तुम्ही आटा चक्कीमधून सुद्धा बारीकसर करून घेऊ शकता. तर इथं बघा 1 ते 1.5 कप मी मक्याचं पीठ घातलेले आणि इथं ना मी घातले तांदळाचं पीठ न घालता जे शाबूचं तांदूळ असतं ते थोडंसं आहे ना मिक्सरला बारीक करून घेतलं, याची पावडर केली आणि ती यामध्ये घातली. खरं सांगते अगदी कुरकुरीत होतात ही भजी आणि अजिबात नरम पडत नाहीत आणि तशीच आहेत ना दुसऱ्या दिवसापर्यंत अशीच कुरकुरीत राहतात. तर ही भजी मी संध्याकाळी बनवली आहे, पण सकाळी सुद्धा मुलांच्या डब्यासाठी मी जेव्हा दिली तर अगदी अशीच कुरकुरीत राहिली, अजिबात नरम पडली नाहीत. कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये ना ही भजी आपल्याला पसरट अशी घालून घ्यायची आहेत. जशी आपण कांद्याची खेकडा भजी करतो ना अगदी सेम तशीच घालून घ्यायची आहेत. आणि खरं सांगते सुगंध इतका मस्त येतो यामध्ये, जे आपण ताजा मसाला करून घातलाय ना त्यांनी या भज्याची टेस्ट खूप छान वाढते बरं का. आता ही भजी आहेत ना चांगली थोडीशी हलकीशी लालसर होईपर्यंत तळून घ्यायचेत, त्याच्यामुळे ना भजी जास्त वेळ कुरकुरीत राहतात. भजी तळत असताना गडबड अजिबात करायची नाही, नाहीतर काय होतं भजी आतून कच्ची राहतात आणि वरतून आहे ना भाजली जातात. आणि यामध्ये ना सोड्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा आहे ना ही भजी मस्त खुसखुशीत अशी झालेली आहेत. आणि ही भजी छान अशी हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे. तर कलर बघू शकताय किती मस्त कलर आलेला आहे याला आणि दिसायला सुद्धा अगदी छान दिसतायत. ही भजी आहेत ना तुम्ही अशीच डाळ भातासोबत खाऊ शकता. तर अशीच तुम्ही भजी ना करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.